जागा वाटपावरून भाजपचं टेन्शन वाढलं. कोल्हापुरात शिंदे सेनेचा मेळावा, जागा वाटपाचा वाद पेटणार. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीच्या जागा वाटपावरून भाजप आणि सेनेत चांगली जुंपल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. शिवसेनेनं 30 जागांची मागणी करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत 8 तारखेला मेळाव्याचं आयोजन केलं. या सगळ्या प्रकारावरून कोल्हापुरात भाजपच्या अडचणी वाढल्यात असं म्हटलं जात आहे. तर दुसरीकडं 4 जागा निवडून आलेल्या पक्षाला इतक्या जागा कशा काय देणार असं म्हणत खासदार धनंजय महाडिक यांनी पलटवार केला. एकंदरीतच या सगळ्या परिस्थितीवरून अंतर्गत धुसफूस उफाळून येण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात वातावरण चांगलंच तापू लागलंय. याची प्रचिती सेना भाजप यांच्या जागा वाटपावरून कोल्हापूरकरांना येऊ लागली आहे. शिवसेना शिंदे सेनेचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी शहराचा मतदारसंघ हा सेनेचा असून त्यामध्ये शिवसेना अधिक मजबूत ठरू शकते, त्यामुळे शिवसेनेला 30 जागांची मागणी केली आहे. आणि त्यासोबतच येत्या 8 ऑक्टोबरला कोल्हापुरात शिवसेनेकडून मेळाव्याचं आयोजन केलं, ज्यात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा मेळावा होणार आहे. या मेळाव्यात शिवसेना येणाऱ्या महापालिका निवडणुकीत किमान 30 जागांची मागणी करणार असल्याचा निर्धार व्यक्त करणार आहे.
की हा मतदारसंघ माझा आहे, माझ्या हक्काचा आहे, म्हणजे तुमचा आहे. अशा वेळेला माझ्या मतदारसंघामध्ये 54 नगरसेवक आहेत. मग खऱ्या अर्थानं जर विचार केला तर यातले 30च्या वरती उमेदवार आम्हाला महायुतीत द्यावे यासाठी या नेत्यांच्याकडे मी प्रयत्न करणार. कारण एक लक्षात घ्या, कोल्हापूर शहर हे शिवसेना प्रमुखांचं शहर आहे हे सांगायला आता कुठल्या ज्योतिषाची गरज राहिली नाही, कारण गेल्या 7 विधानसभेमध्ये 5 वेळा शिवसेनेचा आमदार देण्याचं काम या इथल्या नागरिकांनी कबूल केलेलं आहे. आणि म्हणून 4 उमेदवारांपैकी जास्तीत जास्त उमेदवार शिवसेनेचे असले पाहिजेत. बघा, मी या ठिकाणी एवढं देखील सांगतो की मला कुठलाही वाद करायचा नाही. महायुती अभेद्य राहिली पाहिजे, महायुतीची सत्ता या महापालिकेवर आली पाहिजे, कारण आपले विचार एक आहेत. या ठिकाणी आपले विचार सोडून आपले सहकारी निघाले होते, पण आपण एका विचारासाठी एकत्र आलेलो आहे. परत आपल्याला वाद कुठले करायचे नाही, तर जे काही महायुतीचे नेते असतील ते ठरवतील त्या पद्धतीने आपल्याला पुढे जायचं आहे.
दुसरीकडे मात्र शिवसेनेच्या या मागणीमुळे भाजपच्या गुटात चांगलीच खळबळ उडाली. गेल्या निवडणुकीत शिवसेना पक्षाला 4 जागा मिळालेल्या पक्षाला असं प्रत्युत्तर देत सेनेला पुन्हा लक्षात आणून दिलं. त्यामुळे भाजप सेनेत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चांगला संघर्ष पाहायला मिळणार आहे असं म्हटलं तरी हरकत नाही.
जे वाटप व्हायचं जागेंचं किंवा अन्य ज्या जागा आम्हाला पाहिजेत त्या कुठल्या होतील? काँग्रेसनं ज्या 29 जागा जिंकलेल्या होत्या शहरामध्ये त्याच्यामध्ये वाटप होईल. आता तेही पर्सेंटेजनुसार व्हायला पाहिजे. जर आमच्या 35 असतील, त्यांच्या 4 असताना जर त्यांनी 30 मागितल्या तर आमच्या 35 आहेत, आम्ही किती मागायला पाहिजेत? तर हा सगळा विचारांती निर्णय होईल. मला अपेक्षित आहे की आमच्या 34 जागा सोडून 12 ते 15 जागा त्या 29पैकी भारतीय जनता पार्टीने लढवल्या पाहिजेत, कारण आमचं त्या पद्धतीचं नेटवर्क आहे, आमचे तेवढे सदस्य आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आमची तयारीसुद्धा आहे. आणि या सगळ्या तिन्ही पक्षाचे आम्ही वरिष्ठ नेते बसून हा निर्णय घेऊ.
या सगळ्या दाव्या प्रतिदाव्यावर अखेर मंत्री hasan mushrif यांनी मौन सोडलं. मुंबईमध्ये झालेल्या एका मेळाव्यात बोलताना 20 वर्ष सत्तेत असणाऱ्या राष्ट्रवादीला एकही जागा ठेवली नाही म्हणत भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांचा मंत्री मुश्रीफ यांनी समाचार घेतलाय.
तर एक 2-3 दिवस मी कोल्हापूर जिल्ह्याच्या वर्तमानपत्रातल्या बातम्या पाहिल्या. एक आहेत भारतीय जनता पक्षाचे खासदार आणि दुसरे आहेत शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार शहराचे. आता कोल्हापूर महानगरपालिकेच्या 81 जागा आहेत. त्यांनी दोघांनी अशी वाटणी करून घेतलेली आहे की दरवेळेला 20 वर्षे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेत असलेला त्याला जागा शिल्लक ठेवलेला नाही. तो 80 मागतोय आणि ह्यो 80 मागतोय. आणि मी किती त्यांची निवडून आले होते याचा का उल्लेख आज करणार नाही, परंतु ज्यावेळेला आम्ही नेते मंडळी बसू, ठीक आहे, कार्यकर्ते म्हणून जागा अधिक मागण्याचा अधिकार त्यांना आहे, परंतु आपला एक तिसरा मित्रपक्ष आहे आणि तो कासवाच्या गतीनं 20 वर्ष सत्तेत आहे, हे मंडळींनी त्यांनी विसरता कामा नये.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला अजून बराच वेळ असला तरी कोल्हापुरात राजकीय वातावरण चांगलंच तापू लागलंय. येत्या 8 ऑक्टोबरला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत होणाऱ्या मेळाव्यानं हे वातावरण ऑक्टोबर हीट प्रमाणे आणखीन गरम होणार की यावर तोडगा निघणार हे आता येणाऱ्या काळातच पाहायला मिळणार. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.